राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्वाचे नेते chhagan bhujbal यांना मोठा दिलासा मिळालाय. भुजबळ कुटुंबियांविरोधातील बेनामी व्यवहाराचं प्रकरण बंद करण्यात आलंय. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal, त्यांचे चिरंजीव पंकज भुजबळ आणि पुतण्या समीर भुजबळ यांच्या 3 कंपन्यांमार्फत कथितरित्या बेनामी व्यवहार करून मालमत्ता जमवण्यात आल्या. या आरोपाखाली 2021 मध्ये नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्याचं प्रकरण हे विशेष न्यायालयानं नुकतंच बंद करून निकाली काढलं. आमदार खासदारांविरुद्धच्या प्रकरणांची सुनावणी करणाऱ्या विशेष न्यायालयाचे न्यायाधीश राहुल रोकडे यांनी नुकताच याबाबतचा आदेश काढला. अनेक बनावट कंपन्यांच्या नावाखाली भुजबळ कुटुंबियांनी बेनामी मालमत्ता जमा केली असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांच्या Armstrong Infrastructure Private Limited, Parvesh Construction Private Limited आणि देविशा कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांनी आर्थिक वर्ष 2008-2009 ते 2010 ते 11 या कालावधीत बेनामी व्यवहार केले असा आरोप होता. आणि सोबतच नाशिकमध्ये गिरणा साखर कारखाना आणि मुंबईतही काही मालमत्ता जमवल्या अशा आरोपाखाली प्राप्तिकर विभागानं 2021 मध्ये भुजबळ कुटुंबियांविरोधात कारवाई सुरू केली होती. सत्यन केसरकर आणि निमेश बेंद्रे यांच्या नावावर मालमत्ता विकत घेतल्याचा आरोप भुजबळांवर होता. ही मालमत्ता मुळात भुजबळ कुटुंबियांची आहे असा आरोप आयकर खात्यानं केला होता. या प्रकरणी भुजबळ यांच्या विरोधात खटला भरण्यासाठी 17 नोव्हेंबर 2021ला मंजुरी मिळाल्यानंतर अधिकाऱ्यांनी कायद्यातील तरतुदीप्रमाणे न्यायदंडाधिकारी न्यायालयात हे प्रकरण दाखल केलं. त्यानंतर न्यायालयानं आरोपी भुजबळ कुटुंबियांना समन्स बजावला, तसंच कायदेशीर कार्यवाही देखील सुरू केली आणि त्यामुळंच भुजबळ कुटुंबियांनी त्याला याचिकेद्वारे उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. बेनामी कायद्यात सन 2000 मध्ये दुरुस्ती झाली. या सुधारित कायद्याअंतर्गत आयकर विभागाकडून नव्यानं तक्रार दाखल करण्यात आली नाही असा युक्तिवाद ज्येष्ठ वकील आबाद पोंडा यांनी भुजबळ कुटुंबियांच्या वतीनं केली आणि हा युक्तिवाद उच्च न्यायालयानं ग्राह्य धरला. बेनामी आर्थिक व्यवहार प्रकरणात भुजबळांना दिलासा देण्यात आला. या प्रकरणाची मूळ तक्रार हायकोर्टानं 2 महिन्यांपूर्वी निकाली काढली होती आणि ती रद्द देखील करण्यात आली आणि त्यामुळंच मुंबई उच्च न्यायालयाच्या या आदेशाच्या पार्श्वभूमीवर मुंबई सत्र न्यायालयाच्या विशेष MP MLA कोर्टानं अखेर chhagan bhujbal आणि त्यांच्या कुटुंबियांवरील प्राप्तिकर विभागानं दाखल केलेली तक्रार आणि या प्रकरणाचा तपास बंद करण्याचे निर्देश दिले आहेत. विरोधक सत्तेत सहभागी झाल्यानंतर एकेका आरोपातून सुटका होताना पाहायला मिळत आहे. अजित पवार, अशोक चव्हाण आणि आता chhagan bhujbal यांचं नाव येत आहे. त्यामुळे सत्तेतील सहभागातून राज्यात जरी आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असल्या तरी आपली प्रतिमा स्वच्छ करून मिळते त्यातच फावलं असं म्हणत विरोधकांची सत्ताधाऱ्यांकडे पावलं वळतायत. Bureau report, lokmat.com.